नमस्कार, मी प्राध्यापक Girish Patil, Dr.GIRISH C. Patil YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, गणपतीचे 10 दिवस नवीन विषय मी घेऊन येते. काल आपण बघितलं होतं गणपती उत्सव आणि मॅनेजमेंट. आज आपण बघणार आहोत गणपती बाप्पा आणि AI. तर AI काय? AI म्हणजे आपलं कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, Artificial Intelligence म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. आता गणपती बाप्पाचं जे आपण सण साजरा करतो आहे ही आपल्या संस्कृतीप्रमाणे, तर AIचा काय उपयोग करून घेता येईल मित्रांनो तुम्हाला? तर तुम्हाला AIचा उपयोग करून घेण्यासाठी बरेचसे चान्सेस आहेत. तुम्हाला जर काही थीम घ्यायची असली तुम्हाला, तर तुम्ही AIचं जे ChatGPTवरनं तुमच्या गणपतीच्या डेकोरेशनसाठी, तुमच्या उत्सवासाठी एक थीम घेऊ शकतात. ChatGPTचा वापर करून तुम्हाला ते मदत होईल आणि तुम्ही त्याचा वापर आपल्या गणेश उत्सवासाठी वापर करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला डेकोरेशन करायचं असतं मित्रांनो, त्याच्यासाठी देखील आहे. तुम्हाला काही आगळीवेगळी जर कल्पना राबवायची असेल ते देखील तुम्ही ChatGPTला विचारू शकतात की आपण काय कल्पना राबवू शकतो. असे AI माध्यम मित्रांनो तुम्हाला डिझाईन करण्यासाठी देखील उपयोगात पडतं. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या काही काही संकल्पना असतात, ज्या डोक्यात कल्पना असतात, आपण म्हणतो आयडिया आहे, पण कशा राबवायच्या याच्यासाठी देखील मित्रांनो तुम्हाला त्याची मदत होऊ शकते. त्याचप्रमाणे टेक्स्ट टू स्पीच म्हणजे तुम्हाला जर काही बोलायचं असलं ते देखील करता येईल. तुम्हाला असं वाटेल की नाही आपल्याला गणपतीबद्दल एक गीत लिहायचं आहे तर तुम्ही लिहून घेऊ शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला जो उत्सव आहे आपला गणपतीचा, त्या गणपती उत्सवामध्ये तुम्हाला AIचा वापर करून तुम्हाला ग्राफिकबद्दल, डिझाईन जे तुम्ही बनवता त्याच्याबद्दल, तुम्हाला जर काही स्टोरी सांगायची असेल ते रेकॉर्डिंग कराबद्दल, तुम्हाला ज्या काही संकल्पना मित्रांनो राबवायच्या त्यासाठी नक्कीच तुम्ही ChatGPT वापरा. ChatGPTचे खूप सारे उपयोग आहेत. तुम्हाला जर काही कन्सेप्ट लिहून पाहिजे असेल, तुम्हाला आरती लिहून पाहिजे असेल नवीन, तुम्हाला एखादी संकल्पना राबवायची असेल, तुम्हाला मॅनेजमेंट करायचं असेल, काही असेल तर एका मित्राला जसं विचारतो आपण, तुम्ही व्हॉट्सअप वापरतात मित्रांनो, व्हॉट्सअपचा जसा उपयोग करतो ना, तुम्ही टॉक करता, संवाद साधतात, तसाच तुम्ही ChatGPTचा उपयोग करू शकतात. आणि आपला जो काही उत्सव आहे, आपल्या उत्सवामध्ये तुम्हाला वाटेल की तुम्ही गाणं लिहिलं आहे किंवा गाणं तुम्हाला जर डेव्हलप करायचं असेल तर सुनो एक टूल आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही हे करू शकतात. तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टींचा प्रथमच आपण म्हणतो की AIचा काय संबंध, तर AIच्या मार्फत म्हणजे ChatGPTच्या मार्फत तुम्ही तुमचा उत्सव अधिक रंगतदार, संकेतदार आणि चांगले कन्सेप्ट घेऊन हे करू शकतात. तुमच्या डेकोरेशनसाठी, तुमच्या थीमसाठी, तुमच्या पब्लिसिटीसाठी, तुमच्या मॅनेजमेंटसाठी तुम्हाला काही स्पर्धा राबवायची असतील प्रश्नावली तयार करायची. बरेच गणेश मंडळ आपले स्पर्धा ठेवतात, मग स्पर्धांना विषय काय घ्यायचे ते देखील तुम्ही ठरवू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला वेगवेगळे नाविन्यपूर्ण काय करता येईल तो तुम्ही विचारू शकता ChatGPTला. तर असं हे ChatGPT वापरा आणि आपलं गणेश मंडळ जे आपले तुम्ही घरी गणपती बसवला असेल तर हा गणेशोत्सव अधिक आपला बहारदार करता येईल. तर माझं हेच सांगेल की गणपतीला आपण बुद्धीची देवता म्हणतो, तर ही बुद्धीची देवता म्हणून आपण त्याला वंदन करतो, पूजा केली जाते. या बुद्धीच्या देवतेला वंदन करूनच आपण आपले जे काही संकल्पना आहे, आपल्या बुद्धिमत्ता, ही कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून आपल्याला त्याच्यात कसे रंग भरता येतील हे तुम्ही ठरवायचे मित्रांनो. आणि हे जे काही हे संकल्पना या मांडायच्या आहेत, वापरायच्या आहेत, सांगायच्या आहेत. मी एवढंच सांगेल की गणपती बाप्पा मोरया. आणि AIचं जे आपण तुम्ही देखील वापर करा आणि आपलं जे काही संकल्पना आहे ते अधिक समृद्ध करा. जय महाराष्ट्र.